राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 10 किलो वजन कमी करायचं आहे आणि ते पण तुम्हाला 21 दिवसामध्ये. 21 दिवसामध्ये जर तुम्हाला 10 किलो वजन कमी करायचं आहे तर कोणते व्यायाम करायचे? असेच थोडेसे अवघड पण तुम्हाला तुमचं वजन कमी करणार आहे, जे तुम्ही सोप्या पद्धतीनं करून, जरी अवघड व्यायाम असले जरी तुम्ही सोप्या पद्धतीनं करून तुमचं वजन कमी करू शकता. जे तुम्हाला 21 दिवसात 10 किलो वजन कमी करायचं आहे तर ते आजच्या व्हिडिओमधले व्यायाम करून नक्की होणार आहे. तुम्हाला 21 दिवसामध्ये नक्कीच वजन कमी होऊन जाणार आहे, ते पण 10 किलो. फक्त डाएटवरती थोडंसं लक्ष जरूर द्यायचं आहे आणि जे आजच्या व्हिडिओमध्ये व्यायाम दिलेले ते नक्की करून बघा, मग बघा तुमचं वजन किती लवकर कमी होऊन जाईल. पहिल्या व्यायामामध्ये व्यायाम अवघड अजिबात नाही आहे, एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे तुमचं वजन कमी करेल. पायांमध्ये गॅप घेतला, गॅप घेऊन काय करायचं आहे, हातांना वरती न्यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं पूर्ण दोन्ही बाजूनं तुमचं कंबर, तुमचं पोट पूर्णपणे बारीक होऊन जाणार आहे आणि व्यायाम पूर्ण तुमचं निघालेलं पोट आणि साईडला निघालेलं कंबर कमी करून देणार आहे. फक्त पायांमध्ये गॅप जास्तीत जास्त घ्यायचा आहे, म्हणजे ताण जास्तीत जास्त दोन्ही साईडला पडला जाईल. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 50 टाईम, 25-25चा सेट घ्या आणि करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. यातच तुम्हाला दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, स्क्वॅट घ्यायचा आहे ह्या पद्धतीनं आणि स्क्वॅट घेऊन काय करायचं आहे, हे बघ या पद्धतीनं तुम्हाला दोन्ही साईडला टर्न करायचं आहे. दोन्ही साईडला वाकल्यानंतर मांड्यांची चरबी कमी होईल, बेंबीच्या खाली जे पोट आहे त्याची चरबी कमी होऊन जाईल आणि पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला टाईम नाही लागणार. हा व्यायाम करायचा आहे 20 टाईम, 10-10चा सेट करायचा आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्यायाम सोपा आहे, जो तुमचा मांड्या, तुमचं बेंबी खालचं पोट खूप लवकर कमी करणार आहे. आणि व्यायाम घरातली घरातच आहे, जे तुम्हाला बाहेर जाऊन अजिबात नाही करायचे. आपल्या घरातली घरात हे व्यायाम करून तुम्हाला तुमच्या पूर्ण शरीराचं 21 दिवसात 10 किलो वजन कमी करून घ्यायचं आहे. याचाच आता तिसरा व्यायाम देते. त्या तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, परत चांगला मोठा गॅप घ्यायचा पायामध्ये. गॅप घेऊन हे बघा, 1, जितका हात पूर्ण ताणलेले, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हाच परत दुसऱ्या साईडला. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पुढचा व्यायाम देते. हातांना मागे घ्यायचं आहे आणि फक्त साईडनं तुम्हाला हे बघ या पद्धतीनं पूर्ण वरती पाय उचलून आणायचा. जितका तुम्हाला एफर्ट देता येईल तितका वरती उचलून आणायचा आहे. जितका वरती उचला तितका ताण इथं पडेल आणि मांडीला पडेल, जे तुमचं लवकरात लवकर वजन कमी करेल. हा व्यायाम करायचा 30 टाईम, 15-15चा सेट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तोच व्यायाम परत सेम दुसऱ्या बाजूनं. वरती उचलायचं आहे जोरात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. पूर्ण व्हिडिओमधले व्यायाम आहे ते खूप सोपे मित्रांनो, जे तुमचं 21 दिवसामध्ये बरोबर 10 किलो वजन कमी करून टाकणार आहे. फक्त थोडंसं ऑइली वगैरे जे आहे खाणं ते थोडं अवॉइड करा, म्हणजे एक्सरसाइजचा रिझल्ट तुम्हाला नक्की 21 दिवसात भेटून जाईल. व्यायाम खूप सोपे, नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.